हाय मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्त राहा. मी अर्चना, ARCHANA'S LIFESTYLE या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मस्तपैकी मक्याची रोटी बनवली होती आणि मस्तपैकी त्यासोबत सरसोचा साग बनवला होता. एकदम परफेक्ट अशी पंजाबी डिश बनवली होती मी. चला तर मग आता आपण मस्तपैकी मक्याची रोटी कशी बनवायची ती बघूया. पण त्याआधी मक्याची रोटी कशी बनली आहे ते बघा तुम्ही. आता तुम्हाला मी इथे तोडून दाखवते मक्याची रोटी. मस्त असे लेयर्स बनले आहे. आपले ज्वारीच्या भाकरीला कसे लेयर्स बनतात तसे बनले आहेत. बघा, तुम्हाला दुसरा पण तुकडा काढून दाखवते. तर एकदम परफेक्ट अशी मक्याची रोटी बनली होती आणि सरसोचा साग पण मस्तपैकी बनला होता. त्याची पण रेसिपी दुसऱ्या ह्याच्यामध्ये आहे एपिसोडमध्ये. आता इथे आपण मक्याची रोटीच बनवायला शिकूया. इथे मी मक्याचं पीठ 3 वाटी घेतलं होतं. 3 वाटी मक्याचं पीठामध्ये काहीसुद्धा मिक्स केलेलं नाही. आपलं ज्वारीचं नाही घातलेलं पीठ किंवा गव्हाचं घातलं नाही. ज्या वाटीनं मक्याचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीनं आपण पाणी घेणार आहोत कढईमध्ये. म्हणजे ना आपल्याला त्या कढईमध्ये 3 वाटी पाणी ओतून घ्यायचं आहे आणि ते पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मक्याचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जसं आपलं काय म्हणतात उकडीच्या मोदकला आपण जसं तांदळाची पिठी मिक्स उकळून घेतो त्याचप्रमाणे हे पण मक्याचं पीठ उकळून घ्यायचं आहे आता आपल्याला. आता पाण्याला चांगली उकळी फुटली आहे, त्यामध्ये मी मक्याचं पीठ टाकून घेते. जेवढं तुम्ही मक्याचं पीठ घेणार तेवढंच तुम्ही पाणी घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि हे मिक्स झाल्याच्या नंतर चांगलं उकळी फुटलेले असते आपल्या पिठाला. मिक्स करेपर्यंत गॅस हा नॉर्मल बारीक करून ठेवायचा आणि सर्व पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे तुमच्याकडं जर हे असलं, काय म्हणतात त्याला, मला आता याचं नाव आठवत नाही आहे, पण डाळ घोटणीसारखंच असतं हे, ते मिक्स ताक करायला वापरतात, ते जर असलं तुमच्याकडं तर त्याच्याने मिक्स करून घ्या व्यवस्थित. नसेल तर आपल्या चमच्याच्या साहाय्याने पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यावर 10 मिनिटासाठी झाकण झाकून ठेवून द्यायचं. तुम्ही जर अशा प्रकारे रेसिपी केलात ना, तुमची मक्याची रोटी अजिबात खराब होणार नाही. एकदम परफेक्ट अशी तुम्हाला रेसिपी जमून जाणार आहे. आता बघा, आपलं मक्याचं पीठ चांगलं मुरलेलं आहे व्यवस्थित. आता हे पीठ बाजूला काढून घेते थाळ्यामध्ये आणि हे करून घेते, मळून घेते पीठ व्यवस्थित.
तुम्हाला जर थोडंसं एक्स्ट्राचं पाणी लागत असेल तर थोडंसं कोमट पाणी साईडला घेऊन ठेवायचं, तर त्यात थोडासा हात असा ओला करायचा आणि मिक्स करायचं. पण 3 वाटी पीठ आणि 3 वाटी पाणी घेतलात ना, तुम्हाला थेंबर पण पाणी अजिबात लागणार नाही. अशा प्रकारे जर पीठ तुम्ही उकडून घेतलात तर हात लावेल एवढं थंड झालं होतं, म्हणजे कोमट झालं होतं, त्याप्रमाणे मग मी पीठ मिक्स करून घेतले, हातानेच पीठ मळून घेतले. आता यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं, म्हणजे जे चिकटपणा असतो ना व्यवस्थित असा गोळा होत नाहीये, त्यामुळे थोडंसं तेल मिक्स केलं किंवा तुम्ही तूप मिक्स करू शकता तुम्हाला आवडत असेल तर, कारण की पंजाबी डिशमध्ये जास्त तूपच वापरतात. तर अशा प्रकारे गोळा मस्त झालेला आहे, एकदम पीठ आपलं परफेक्ट बनलेलं आहे मक्याचं. तर आता आपण याच्या मस्त चपात्यासारखं लाटून घेणार आहोत रोट्या. 5 मिनटं झाकून ठेवलं होतं, कारण की पीठ थोडंसं भिजण्यासाठी मळल्याच्या नंतर 5 ते 10 मिनटं द्या पिठाला रेस्ट होण्यासाठी. आता इथे आपण लावण्यासाठी पीठ घेतले मक्याचंच. आता यावर मस्तपैकी गोळा करून घ्यायचा. थोडंसं हाताला मी तूप लावलेलं आहे, ते व्यवस्थित असा मस्त गोळा करून घेते. गोळा छान असा दाबून करून घ्यायचा, म्हणजे थोड्याशा चिरा कमी पडतील अशा प्रकारे. पण अशा प्रकारे पीठ जर करून घेतलं तर खूप कमी चिरा पडणार आहेत मक्याच्या पिठाला. आता हे पिठात मिक्स करून घेते. खाली पण पीठ आपलं पोळपाटाला लावून घ्यायचं आणि मस्त असे लाटून घ्यायच्यात रोट्या. अशा प्रकारे खूप सुंदर अशा रोट्या झाल्या होत्या माझ्या. अशा प्रकारे लाटून घ्या हळूहळू हलक्या हातानं, लय जास्त दाबू नका. जास्त जर दाबला तर पोळपाटाला रोटी चिटकते आणि पटकन निघत नाही आणि तुटण्याची शक्यता असते. आता आपली रोटी मस्तपैकी तयार झालेली आहे. आता आपण तव्यावर भाजून घेऊया. रोटी भाजायच्या आधी थोडंसं तेल टाकायचं तव्यावर आणि मग रोटी भाजून घ्यायची, किंवा तूप टाकू शकता. आता खालची साईड छान अशी भाजू द्या. चांगली खालची साईड भाजली की मग पलटी करायचं. आणि तुम्हाला जर कडक कडक अशी रोटी करायची असेल तर चांगली जास्त कडक होऊ द्या. तर थोडासा असा उंचवटा आला की लगेच रोटी पलटून घ्यायची. तुम्ही बघू शकता ह्या रोटीला मस्तपैकी पापड येत आहे. आपल्या ज्वारीच्या रोटीला जसा पापड येतो तसा पापडी पण ह्याला पण येतो. आता छान अशी खरपूस अशी भाजून घ्यायची. मी इथे जास्त कडक रोट्या केल्या नाहीत, नाहीतर आणखीन थोडीशी कडक रोटी केली ना तर आणखीन छान लागते. पण मला कडक आवडत नाहीत, मऊ अशा रोट्या छान लागतात मला, त्यामुळे अशी मऊसूत अशी रोटी भाजून घेतली होती मी.
आता तुम्हाला दाखवते, इथं मी 4 ते 5 रोट्या केलेल्या होत्या. तुम्ही बघू शकता एकदम मस्तपैकी आपल्या रोट्या मक्याच्या तयार झालेल्या आहेत. आणि मी इथे सरसोचा साग पण तयार केलेला होता. एकदम परफेक्ट असा आपला सरसोचा साग पण तयार झालेला आहे. त्या सरसोच्या सागची रेसिपी पण तुम्ही आपल्या चॅनलवर बघू शकता, तो पण लगेच मी थोड्या वेळाने अपलोड करणार आहे. तुम्हाला मक्याची रोटी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. मस्तपैकी सरसोचा साग म्हणजेच मोहरीची भाजी आणि मक्याची रोटी एकदम परफेक्ट अशी पंजाबी डिश बनवली होती मी. एकदम खाऊन बघा, एकदम टेस्टी आणि मस्त. माझे तर खूप फेवरेट डिश आहे ही मक्याची रोटी आणि सरसोचा साग. तुम्हाला कशी वाटली ती मला सांगा कमेंटमध्ये. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी अर्चना लाईफस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, take care.